नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी हनुमान जयंतीनिमित्त हनुमंतरायाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
वानर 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 लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराचे पहा दात फळ खातो बगीचात. वानराचे पहा दात फळ खातो बगीचात. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराची पहा छाती पर्वत उचलला एका हाती. वानराची पहा छाती पर्वत उचलला एका हाती. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराचे पहा हात सेतू बांधला समुद्रात. वानराचे पहा हात सेतू बांधला समुद्रात. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराची शेपटी कशी लंका जाळून खाक केली. वानराची शेपटी कशी लंका जाळून खाक केली. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर.
वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराचे पहा गाल सीता लावी कुंकू लाल. वानराचे पहा गाल सीता लावी कुंकू लाल. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराला जोडा हात पुढे उभे हनुमंत. वानराला जोडा हात पुढे उभे हनुमंत. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर.
धन्यवाद.